हाय, चला तर आता मला पण झोप येत नाही ना, तर त्याच्याबद्दल मी दवाखान्यात चालले आता. काय माहिती झोपच येत नाही. एक दिवस झोप आली, आता रात्री आली शांत झोप, तर परवाच्या रात्री अख्खी रात झोप नव्हती. तर असं एक दिवस झोप आले की 2 दिवस झोप येत नाही मला, असं चाललं आहे माझं. म्हणून मी आता चालले दवाखान्यात. तर मी गोळ्या आणायला, बघू आता डॉक्टर काय म्हणते तिथे गेल्यावर व्हिडिओ बनवायचं की नाही, तर त्याच्या ते 2 मिनटाचा व्हिडिओ बनवा म्हणलं. पण जरा जेवण पण कमी केलं ना, जरा झोप आली वाटतं मला. परवाच्या दिवशी फुल जेवले, एक कण झोप नव्हती आली मला. तर काय प्रॉब्लेम असेल माझ्या ह्या ह्याच्यात, गडबड मशिनी चलणार ते वाटतं कोणच्या कशा बिघडायला लागल्यात. जसं कोणची वस्तू बिघडते ना, तसं माझं शरीरातल्या मशिनी काहीतरी बिघडत असते, त्याच्यामुळं काहीतरी फॉल्ट होत असेल माझ्यात, म्हणून काहीतरी तकलीफ व्हायला लागली मला. लाईट नाही का रे? ताई लाईट नाही? नाही आहे लाईट. जरा फॅन चालू करते. बीपी पण लय वाढतोय माझा, बीपी पण वाढायला लागले हो का. बोलता बोलता आता जरा बोललं तर काय गरज आहे का घाम यायची सांगा. आता एवढ्याला सुद्धा घाम येते. तर माझं शरीराचं फॉल्ट झालं आहे माझ्या, काहीतरी दाखवायला चालू होती. आता ते जरा काय चांगलं बी चव लागणार तोंडाला माझ्या. आता मटन चिकन खावं म्हणतर ह्यो काही मॅडमला अजिबात मटन आवडत नाही. इकडं बघ गं.
अरे
दाखवू देत नाही ती. तिला मटण आवडत नाही, चिकन आवडत नाही, अंडे तेवढी खाते मी, अंडेला खायला. तर ह्या पोरामुळे मी अंडे आणत होते, पण त्या अंड्यानं बी गरमी होती का काय माहीत नाही. सारखं सारखं अंडे खाऊन काय जीवन माझं नरकासारखं झाले. काय केलं तर काय पचन होईना, काय खाल्लं तरी शिळं खाल्लं तरी चांगलं लागणं, पोटात गडबड व्हायला लागली. आणि शिळं खाऊ द्या, थंड खाल्लं सर्दी व्हायला लागली, गरम चहा प्यायला तर पित्त व्हायला लागलं. काय खाऊ का चक्क उपाशी बसू, काहीच कळलं नाही माझ्या डोक्याला. तर मटण कधी तर खाऊ वाटतं, चिकन बरं का मला असं रोज बी नाही, पण 8 दिवसांनी 15 दिवसांनी खायला काय हरकत नाही. पण तेवढं सुद्धा खाणं मुश्किल झालं. घरात दुसरे खायला गेलं मी काय खाऊ एकटीच सांगा. एकटीच्यानं खाऊन खाऊन किती खाणार आहे मटण. त्या दिवशी 1.5 किलो चिकन आणलं होतं, 1.5 किलो चिकन, अर्धा किलो तर मी मांजरीवाला चारून टाकले. मी खरं सांगते सत्य काय तर आता पोरींला कोणी शाळेत सांगितले मॅडमने चिकन मटन खायचं नाही. त्या दोघीजणी आहेत ना, एकीला खाऊ वाटते, दोघीला बी खाऊ वाटते बरं का, पहिलं खायच्या, पण जसं मॅडमने सांगितलं की शाळेमध्ये मटण खायचं नाही, तेव्हापासून त्या पोरी रस्सा मागतात नुसतं, आळणीचा रस्सा दे आणि शिवण्याला जर आवडतं ती खाती पीस कधी कधी, पण ती दुसरी तिला सांगल म्हणून त्या दुसरीनं काय केले, मुलीची मुलगी जी आहे ना ती दोघीजणी एका शाळेत आहे त्या. मग ही सांगल मॅडमला म्हणून ती खात नाही, तिनं सांगल म्हणून मॅडमला ती खात नाही. शिवण्या जरा धट आहे, सांगितले तर सांगितलं काय होत नाही म्हणून कधी कधी खाते पीस. तर बघा त्या सांगण्यावरून त्या सायलीनं चक चक मटण वर्जिलंय. वर्जिलंय म्हणजे आणलं तरी त्या मटणाकडं बघतसुद्धा नाही खायला. बनवलं आळणी बनवा, तिखट बनवा, तर खायला नाव घेणार. मी जबरदस्ती करते असं नको नाही होत, काय काय बोलत नाहीत मॅडमला. सांगते मी, नाही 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 म्हणतात. मटण खाल्ले म्हणल्यावर आम्हाला बोलतात मॅडम, असं त्यांचा एक भास आहे. बरं जाऊ द्या, जस त्याची आवड निवड, जस त्याला त्यांची त्यांची मर्जी, खाल्लं नाही खाल्लं. आता मी तर कुठवर त्यांना हे हे करणार. खाल्लं तर खाल्लं, नाही खाल्लं तर मी काय जबरदस्ती करू शकत नाही तिला. मग हे पण खायला ना शाळेत सांगतात म्हणून एकमेकाला भीती बसली. तिला खाल्लं तर ती सांग, शिवण्या म्हणते जाऊ दे, सांगितलं तर सांगितलं, मी खाणार. असं कधी कधी तिची इच्छा झाल्यावर खाते ती, पण लय करून टाळतात, कमी प्रमाणात खात्यात असं. म्हणजे ती एक तर टाळलीच आहे, पण ही शिवण्या पण जीव मारून आत्मा मारून राहते. बघ आता काय करायचं, कुणाचं ऐकायचं, कुणाचं खरं कुणाचं खोटं. ज्यांची आवड निवड आहे, डॉक्टर तर म्हणतात की मासे खावा, चिकन खावा, अंडे खावा असं म्हणतात. मग डॉक्टर आता कुणाचं खरं धरायचं, पर्याय काय? मटण खाणं चांगलं आहे का नाही चांगलं आहे, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मी चालले आता हॉस्पिटलमध्ये. बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ तर नक्की सांगा. मटणाबद्दल, चिकनबद्दल काय खायचं का नाही खायचं नक्की सांगा कमेंटमध्ये, कळू शकता. Bye bye. मला म्हणण्यापेक्षा स्वतः नीट वागावं. चला तर मी आता निघाले आता घरातून. चल ए चल ए. यायचं नसलं तर बस बाई, मी माझी मी चाले बघ आता. हां चाले, मग काय करू आता, निघत नाही तर घरातून काय करू मी? बसा, तुमचं लांब नाही तर गाडी जाईल माझी निघून. मला चालणं होत नाही मला. बसा तुम्ही, केव्हा यायचं ते. मग येतेच का बसते तिथंच आता? ये लवकर बघ, मी थांबत नाही बरं का, मी चाले आता. हे बघ किती चांगलं केलं इथं आता, माती चिखल हे किती घाण झाली इथून. दिसलं का तुला ग हे?
कालच त्या दिवशी.
बघ आता हे पूल बनवायला हा डिसेंबर महिन्यात म्हणले, आता बघू. इथून रस्ता केलाच पाहिजे बाबा, लय बेकार रस्ता झाला ये. आणि घाण कोणी कचऱ्याला गाडी येणार होती आज, काय झालं गाडी पण आली नाही. आमदार साहेब म्हणले गाडी चालू करा उद्यापासूनच म्हणले होते, पण आता ते चिखला रस्ता चांगला नाही म्हणून केली नसेल, ते घाण आहे. आता दरा इथून.
हम्म.
ये बाई ये, स्टॉप कर ना.
स्टॉप नाही केलं.
असं उड्या मारून येऊ लागते बाई.
माकडासारखं.
म्हणून तर भाजीपाल्याला जात नाही का मी पलीकडं आता. तो काही पूल तुटायला झाला म्हणून आमदार साहेब म्हणले चालू करतो पूल बांधायला 1-2 महिन्यात. मग धुवायला चांगले कपडे धुतात लोक, आम्ही पण धुतो. आता आमचं झालं तर घरीच धुवून. गवत किती छान आहे ग. मला शेतात जाऊन बसू वाटायला बघ निवांत असं, लय भारी. पावसाळ्यात सगळं चांगलं वाटतं बघा, हिरवं वातावरण सगळं चांगलं. पण कसं आहे माहिती आहे का, घाण लय होती. त्या घाणीमुळं ना नको वाटते मग. मग इथून एक उडी मारायची. मग काही नदीच्या कडचं कसं असते वातावरण बघितलं का? घाण गुण सगळी पडणार जिथल्या तिथं. आणि लोक तर डोक्यावर पडलेले आहेत, तेव्हा काही कुठं बी कचरा आणि काय बी टाकतात घाण. जरा सुद्धा आकलीचा भाग नाही लोकांना. मी कधी करीत नाही हा तसं, अजिबात तशी घाण कुठं टाकत नाही रस्त्याच्या कडेला. आणि पोरींला जरी कचरा टाकाय गेला तरी सांगते मी, अजिबात रस्त्याच्या कडेला कचरा टाकायचा नाही म्हणून. हे काय काय लोक मुद्दाम शाळाच्या कडेला आहे ना तशी घाण नाही ना करावी. हे लोक काय करतात, आणायचं धरकी उचल टाक कुठं पण, ती रस्ता असू नाही तर कचरकुंडी असू काय असू दे. मग असं छान बॅकग्राऊंड मस्त छानपैकी राहतो, पण खाली रस्ते घाण चालू वाटत नाही. कुठे असू द्या, मग ती सिटी असू द्या, खेडेगाव असू द्या, नाहीतर काही असू द्या, त्या घाण जाणार नाही. लोक मनावर घेऊन करीतच नाही स्वच्छता, तर काय म्हणायचं म्हणतात. पण मी म्हणते तशी करते बरं का, मी नाही टाकत रस्त्याच्या कडला कचरा. चला तर आता बसचा टाईम झाला आहे. लिंबोणीचं झाड, लिंबू लागलाय का नाही एखादा? हाय हाय लिंबू लागलं बरं का इथं. असले गवत आवडतात मला. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाय. हे असे छान गवतं बिवतं मस्त छान आवडतात बरं का.
चंद्र कुठे झोपला दाखव.
बाळाचं गाणं आहे ग.
बाळाचं गाणं. ह्याला हे काय तुरीचं झाड आहे इकडं, कसं करते बघा तुरीच्या झाडाला.
इतकं मोठं.
तुरीचे झाड का कशी मोठे झाड, म्हणजे केवढं मोठं झाड केले, त्याचं बुड केवढं झालं मोठं, असं जसं काय मोठ्या झाडासारखं. तुरीचे झाड असं वाढवते त्यांनी तुरीचे. हे बघ पांढऱ्या फुलाचं झाड असं का झालंय, मी वाळून वटून गेलं सगळं झाड. पाणी वायाला चालले. कुत्रा असं का लागतंय.
मस्त रोड पासून आडा.
ही खांब बघा, तर तेवढे नट बोल्टावर बसवलंय, पण आता ते का ती उंची किती त्याची,
मी पण संध्याकाळी बाजार करून
उंच दिसते का नाही,
ध्यानात नाही ते लाडू
दिसते का काय माहिती हो,
मला
दिसायला का नाही, काय बोलाय होते काय माहिती कधी कधी. हो का किती उंच आहे ते झेंडा, तर तेवढं उंच ते हलते बरं का, वारा आलं हवा आली ना लक्ष गदा गदा हलते ते इकडं तिकडं. मग आता तेवढूशा एवढी उंची कशी काय जपणार काय, किती किती उंच ते का ते, तेव्हा ते तेवढ्याशा नटबोटावर टिकलंय ते, कसं काय करायचं असं, कसं पडलं बिडलं तर कसं आहे नाही का, कसं आधार पोचत असेल तेवढ्याला काय माहिती. बघून कमाल वाटते काय काय वस्तूची, कसं करीत असते आणि काय नाही डोकं लढवतात, हलतंय ते, मग ते तुटलं पडलं तर कसं आहे ते. हे प्राजक्ताचे फुलं किती छान पडलेत बघ, बघायला भेटत नाही आम्हाला इथं. वास येते का त्याचा चांगला बघू, किती छान पडले, सुगंध मस्त. झाडाला सगळे गळून गेलेत बघा, किती छान फुलं आहे बरं का, मस्त. पण सगळे गळून पडतात, काय उपयोग आहे, सगळे सगळे गळून पडतात.
नको नको, ते डॉक्टर आहे बाहेर.
किती छान का गळ्यात काय काय माहिती गळ्या लागल्यात, कळ्या भरपूर लागल्या त्याला.
किती छान रंगीबेरंगी किती छान दिसते ते. एवढ्या रानात सगळीकडे पडल्यात किती. रोज तेवढी फुलं पडणार, रोज परत कळ्या उमलणार, परत अजून ते फुलं परत गळून जाणार. काय हो, जीवन कसं आहे माणसाचं? जन्म देणार देव, एक दिवस माणूस मरून जातो, तसं ते आज उमललं की उद्या पडून जाणार. हे काय भानगड काय कळतच नाही बघा. असं चालू पण होत नाही. गेला का ग? हा, तो पैसे आहेत का? देऊ का? हां, जा मग गोळ्या घेऊन ये व्यवस्थित. मुलगा माझा दिसायला मोप सुंदर, हिरो सारखा आहे माझा मुलगा. दिसायला मोप छान, स्वभाव पण चांगला आहे. पण त्याच्या अंगात बघा ना रोग कसे कसे भरले ते. कोरोनापासून त्याच्या मागं किती आजार लागलाय. म्हणजे तो आजारी असलाय, पडून धरलेला राहत नाही. तर तो डबा देऊन आला त्याच्या पप्पाचा. आता काय पण करतो तो, पण बघा ना चांगल्याच्या मागं दिसायला कशाच. आता मला घरी निवांत विषय सांगेन. काळ्या माणसाला काळं म्हणतात, गोऱ्या माणसाला लय गोरी म्हणतात, जाड माणसाला जाडी म्हणून नावाने हाक मारतात, नाक नसेल त्या माणसाला नकटी म्हणून ओळख करतात. असं प्रत्येक माणसाचं. तसं माझ्या पोराची काय ओळख नाही बरं का. म्हणजे रूप पण जरा काळं नाही, दिसाय देखना, उंची पण बरोबर मापात चांगली आहे आणि तब्येत पण जाड नाही पातळ नाही आणि नाक पण आहे त्याला, सगळं परफेक्ट जोडल्यासारखं आहे त्याचं. पण बघा ना त्या आजारामुळं तो ही व्हायची पाळी, नाव ठेवायची पाळी आली. आजारीच असतो सदा. असं ते आजारी पोरगा असं नाही का म्हणणार कोणी, पण अशी त्याची गत झाली. सगळ्याच देवानं सुंदर दिलंय त्याला, पण काय करणार तेव्हा त्याच्याच मागं तसं चालू आहे. PMT आली, PMT. हिरवी परी, हिरवी परी, हिरवी परी.